नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आले आहे उपवासासाठी एकदम खास रेसिपी, सफरचंद आणि साबुदाणा खीर. ही खीर चविष्ट तर आहेच, पण हलकी, पौष्टिक, उपवासात पोटभरीची आहे. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. ही खीर बनवण्यासाठी मी हे एक सफरचंद घेतले आहे. याचे साल काढून किसून घ्यायचे. एकीकडे गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवले. साल काढून ॲपल खिसून घेतले. आता हे किसलेले सफरचंद लगेच भाजायला घ्यायचे. यासाठी कढईत 1 चमचा तूप घेतले. तुपामध्ये हे ॲपल मीडियम गॅसवर परतून घ्यायचे. लगेच भाजायला घेतले नाही तर हे सफरचंद लाल पडायला लागते. दुसऱ्या बाजूला दूध उकळायला लागले आहे. हे दूध थोडे आटवून घेऊ. मी हे दूध फुल फॅट दूध घेतले आहे. सफरचंदाचे मॉइश्चर नाहीसे होईपर्यंत परतायचे. यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूटशिवाय खिरीला मजा यायची नाही. ड्रायफ्रूटसुद्धा या सफरचंदाबरोबर भाजल्या जाईल. दूध चांगले उकळले आहे. झटपट खीर होण्यासाठी यामध्ये 2 टेबलस्पून भिजवलेला साबुदाणा घातला. साबुदाणा घातल्यामुळे खिरीला घट्टपणा तसेच क्रीमी टेक्स्चर येते, तसेच चव अप्रतिम येते. खिरीला गोडवा येण्यासाठी 2 टेबलस्पून साखर घेतली आहे. तुम्ही साखर कमी किंवा जास्त घेऊ शकता. ही साखर किसामध्येच घालायची. साखर मिक्स होईपर्यंत किस परतून घ्यायचा. तुम्हाला वाटत असेल की सफरचंदामध्ये दूध घातल्यावर खीर फुटेल, पण तसे होणार नाही. त्यासाठी यामध्ये काय घालायचे जेणेकरून आपली खीर फुटणार नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. थोडीशी यामध्ये वेलची पूड घालून घेऊ.
वेलची पूडमुळे खिरीला चव छान येते. आणि 2 चमचे खोबरा किस, खोबरा किसमुळे पण आपली खीर छान लागते. सगळे जिन्नस परत मिक्स करून घेऊ. दुधामध्ये साबुदाणा छान शिजला आहे. बघा, वर तरंगायला लागला आणि पारदर्शी झाला की समजायचे की साबुदाणा शिजला आहे. खीर फुटू नये म्हणून मी यामध्ये 1 चिमूट बेकिंग सोडा घातला आहे. यामुळे आपली खीर ॲपलमध्ये टाकली तरी फुटणार नाही. आता हे दूध आपण या ॲपलमध्ये टाकून घेऊ. बघा, गॅस बंद करा, उतू जाण्याची भीती असते. आता आपण परत गॅस चालू करून खीर छान 5 मिनटं शिजवून घेऊ. तरीही शिजवल्यानंतरसुद्धा आपली खीर फुटणार नाही आहे. त्याचं कारण म्हणजे 1 चिमूटभर आपण टाकलेला सोडा. एवढा सोडा टाकल्याने चवीमध्ये काहीही फरक पडणार नाही. ही उपवासाची सफरचंदाची साबुदाणा खीर नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अनुभव आणि प्रश्न.